तर जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर तुम्हाला सर्वात अगोदर बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर तर इथे बघा, हा इथे आहे रिदान. रिदान, तू काय करतो बेटा?
काय?
रिदान आणि रिदान खाऊन राहिला आहे गंजामध्ये मुरमुरे. <laughs> रिदा, काय खाते बेटा?
हम्म? मोबाईल.
मुरमुरे आहे.
हम्म.
अरे बाबा रे. <laughs> रिदाननी बघा बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने व्हाईट कपडे घातलेले आहे बघा. हम्म? आम्ही प्रत्येक विहारामध्ये जाऊन काय केलं होतं आपण?
काय करायचं?
वंदन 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 केलं होतं ना.
हम्म. हां.
तर आज आम्ही पूर्ण बुद्ध विहारामध्ये म्हणजे जेवढे आहेत तेवढे आठ मध्ये जेवढे आमच्या इकडे आहेत तेवढ्या विहारांमध्ये जाऊन आम्ही पूजा केली आणि घरी आलो. आता आमचा बेत काय आहे आजचा? आजचा बेत काय आहे आपला खाण्याचा? बता दो.
हम्म.
बता.
पुरी.
पुरी. आता आम्हाला बनवायची आहे मंडळी पुरी आणि आलूची चटणी, कढी, भात, वरण है ना, है ना.
हम्म.
थोडेसे भजे, भजे काढूया आपण. नाही, भजे नाही खायचे तुला? भजे नाही खायचे? अरे बापा रे. तर मंडळी, मी आता खूप दिवसानंतर व्हिडिओज बनवून राहिली आहे, कारण काही कारणास्तव मी व्हिडिओज नाही बनवलेले आहे, म्हणून सॉरी या. <laughs> कारण असतात काही क कारण आता प्रत्येक वेळेला तेच तेच कारण सांगून मी तुमचंही डोकं कशाला पागल करू, <laughs> म्हणून मी काही व्हिडिओ बनवले नाही. आता आजपासून स्टार्ट केले. म्हणजे बघा मंडळी, रिदानचा दात हालत आहे बघा. दाखवू कोणता दात हालत आहे? अरे बाबारे. <laughs> हा बघा मंडळी, हं बघा, हा हा वाला दात हालत आहे मंडळी, हा वाला. हा मी ज्या ज्याच्यावरती बोट ठेवला आहे ना, तो दात हालत आहे रिदा रिदानचा. <laughs> आता रिदान <laughs> रिदानचे दात येणार आहे मंडळी, रिदानचे दात पडणार आहे. <laughs> रिदान आता झालेला आहे सहा वर्षाचा कंप्लीट आहे ना ना? हा आहे ना?
हम्म.
हां, तर आता तुझे दात पडल्यावर कोणते दात येतील तुला?
नवीन.
नवीन नवीन दात येतील की नाही?
हम्म.
हसून बोलणं.
हा.
कसे दात येतील?
नवीन.
नवीन. हा बघा मंडळी, रिदानचा दात हालत आहे आणि आता रिदानचे दात नवीन येणार आहेत <laughs> मंडळी. तर मंडळी, तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅ माझं जर चॅनल तुम्हाला आवडत असेल आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करा please. Thank you. Thank you बोल बेटा.
Thank you.
Thank you. <laughs>